2 मिनट में हटवाओ, फिर वो आ जाएगा, बोला तो.
काल वैजापूर या ठिकाणी रामगिरी नारायण गुरु यांनी वक्तव्य केलं. हा स्वयंघोषित भोंदूबाबा आहे आणि या स्वयंघोषित भोंदूबाबाने इस्लामचे प्रेरक, ज्यांनी आमच्यापर्यंत ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह हा कलमा आमच्यापर्यंत त्यांनी पाठवला, ते आमचे सर्वांचे प्रेषक हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याविषयी त्यांनी वक्तव्य केलं. ज्या समाजामध्ये ज्याला फेमस व्हायचं असेल त्याने इस्लामला बोलायचं आणि फेमस व्हायचं. आता विधानसभेच्या निवडणूक आलेल्या आहात आणि हे भारतीय जनता पार्टी, RSS चड्डीवाले या असं राजकारण आता चालूच राहणार. याच्यानंतर पुसेसावळीची घटना, मस्जिद जाळण्यात आली, एक वर्ष झालं नाही. विशालगडाची घटना झाली, मस्जिद जाळण्यात आली. 11 तारखेला मागच्या महिन्यात आपण रस्ता रोको केला. नुपूर शर्मा हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लमला बोलती, FIR त्याच्यावर होतो, हायकोर्ट त्यांच्यावर कारवाई करतो. देवेंद्र फडणवीसने टिपू सुलतान विषयी एका वर्षात वक्तव्य केलं. इस्लाम धर्म इतका पवित्र आहे आमचा, इतका पवित्र आहे की ज्यावेळेस आम्ही त्याची पाच टाइम नमाज पढतो, कुराण पढतो, त्यावेळेस अल्लाह खुश होतो आणि ज्यावेळेस यांच्याकडून काही होत नाही तर हे त्याला बदनाम करून स्वतः फेमस होण्याचं षडयंत्र करतात. इस्लाम धर्माची शिकवण शांततेचं प्रतीक आहे. इस्लाम धर्माने कुठेही उग्र स्वरूपाचं आंदोलन, धरणे करण्याचा अधिकार दिलेला नाही, पण आमच्या शांततेला आमची कमजोरी समजू नका. प्रत्येक वेळेस इस्लाम धर्मावर हल्ले सहन केले जाणार नाही. भारतीय दंड संहितेच्या कलम 199, 192, 299, 302, 307 या विविध कलमाने IPC नुसार त्यांना जेरबंद करण्यात यावं आणि अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रात आता सहन करणार नाही. मुस्लिम समाजाविषयी, आमच्या पैगंबराविषयी, अरे हमारे पैगंबर के खिलाफ कभी कोई बोलता है तो हमारी जान एक नहीं, हम सब जान देने के लिए तैयार हैं. हमारा इस्लाम से बड़ा हमको कुछ नहीं, हमारे हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से बढ़कर हमको कुछ नहीं.
लब्बैक, लब्बैक,
ही
हमारी हजारों जानें कुर्बान है या रसूल
हे आयुष्य आमच्या अल्लाने आम्हाला दिलेलं आहे आणि हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आयुष्य जगत असतो. पण जर आमच्या प्रेक्षकावर जर कोणी बोलत असेल तर आता आम्ही ते सहन करणार नाही आणि जर त्या रामगिरीला अटक होऊन त्याच्यावर कारवाई झाली नाही तर समस्त महाराष्ट्राचा मुसलमान हा रस्त्यावर येईल आणि ज्यावेळेस महाराष्ट्राचा मुसलमान रस्त्यावर येईल त्यावेळेस प्रशासनाला कळून चुकेल की काय मुस्लिम समाजाची ताकद आहे आणि शांतता कशी संयम बदलते. त्या माध्यमातून जास्त वेळ घेणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इसके बाद मैं.